कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? काय राव सखीनो आणि सख्यानो, कालच्या व्हिडिओला एवढं प्रेम, तुम्ही एवढं प्रेम होतो घालवताय बदा बदा बदा. चला आवो आव, रात्रभर पाऊस आणि विजची लय मोठी भांडणं चाललेली, म्हणून आमच्या वाडीत नुसता धुमाकूळ घातलेला पावसानं. मग काय, मग सकाळी उशीरच झाला आमच्या बबडी मावशीला. अहो माझ्या सासूबाईची मोठी बहीण, तिला चरणाला जायचं होतं ना कोंबडा द्यायला वर्षाचा. मग काय, तिच्या पाठी का आम्ही पटापट काम आवरलं, आम्ही पण निघालो शेडगेवाडीला. अहो कशाला म्हणजे आमच्या सानूचं लगीन नाही आलं, मग तिचा जरा थोबडा सरळ करायचा होता, ॲब्रो बिब्रो जरा करायचे होते. मग काय, पोचलो शेडगेवाडी फाट्यावर. वातावरण बघा आणि तिथं बाजार होता रविवारचा.
बाजार आहे का ग? रविवारचा बाजार असतो.
अरे ते आजोबा बघा ना कसले भारी क्यूट क्यूट वाटतात आहे. टोपी घातले, एवढ्या सोपे सोपे तो अशा टुमदार मिशा, लेंगा घातलाय गळ्यात लाल टावेल, आणि मी कॅमेरा फिरवत होते ना म्हणून बघत होते. लय भारी वाटलं मला ना, माझ्या आजोबांची आठवण आली. मी जेव्हा लहानपणी गावी होते ना, माझ्या आजोबांना मी माझ्या आजोबाचा शुक्रवारचा बाजार असायचा कडेपूर कडेगावचा, प्रत्येक STनं आम्ही तिकडं जायचं, तसलंच मला वाटलं. आणि मला गावच्या बाजारात आहे ना साळू ते बघायला लय आवडतं, म्हणजे कसे ते मोहराच्या पिसारासारखे असे फुललेले वाटतात. अहो पण लागलीच आम्ही ना तिथं पार्लरमध्ये पण पोचलो, म्हणलं ना ॲब्रो करायचा होता. पार्लर एक नंबर होतलं तिथं, ताई पण त्या खूप छान होत्या. ह्या पार्लरवाल्या ताईंचं नाव आहे रंजना तावरे आणि ह्यांना मेकअप आर्टिस्टचा कोर्स केलेला आहे, पार्लरचा कोर्स केलेला आहे आणि शिवाय ह्यांचं टेलरिंगचं सुद्धा, म्हणजे 3 in 1 पूर्ण ह्यांच्याकडे होऊ शकतं. पूर्ण ब्रायडल लुक ह्यांच्याकडे, म्हणजे ब्लाऊज शिवण्यापासून मेकअप, फेशियल किट सगळं काय होऊ शकतं. खूप छान त्या ताईने आमच्या दोघींचा ॲब्रो केला. जर तुम्हाला ह्यांच्याकडून काहीही करायचं असेल, ब्लाऊज, ॲब्रो काही, तर ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर ह्या बोर्डवरती आहे, बिंदास कॉल करा आणि त्या ताईंकडून खूप सुंदर असा मेकअप करून घ्या. काजल पया ब्युटी पार्लरचं नाव आहे.
अशी नको, फक्त चंद्रकोर असते ना. नाही येत. बाबा, अशामध्ये तू माझं फेस
सगळं करून झालेलं होतं, ब्लाऊज बिऊज सगळे घेऊन झालेले होते, ॲब्रो झालेला होता. आता आमच्या सानू नवरी बायलांना टिकल्या वापरायच्या, टिकल्या घ्यायच्या होत्या. अहो लग्नानंतर आता रोज टिकली लावली पाहिजे, आता कोण काय म्हणते, पण लग्नानंतर तर लावली पाहिजे ना. अहो आणि मी लहानपणी गावाला होती ना, तिकडं तर टिकल्या लहानपणापासूनच लावायला लावत होत्या. आणि जर कपाळावर टिकली नसली तर म्हाताऱ्या बायकांचे फिक्स डायलॉग, अगं तुझ्या त्या कपाळावर चिमणी कावळा तरी हगव, काय कपाळ कोरं कोरं ठेवलंयस. मी तर ही गोष्ट लय वेळा ऐकली आणि सखीनं कुणी कुणी हा डायलॉग ऐकलाय?
नको, एकच घेत राहू दे. घेतलीस ना, टाकलीस आतमध्ये?
हो.
क्लिप तुला फुलं वॉटरफॉल.
क्लिप आहे तर माझ्याकडं, क्लिपांचा विषय.
हे कितीला आहे? 10ला.
ही बघा, ही असली सगळी माकडं माझ्या आयुष्यात आलेली आहे. ती माझं थोबाड दिसतंय का? माझी मुंडकीच उडवल्या या सानीनं. अहो, मी सगळ्यांचे एवढे भारी व्हिडिओ व्हिडिओ काढते आणि माझं व्हिडिओ कोणच चांगलं काढत नाही. नुसती केसाळ केसव दिसतात आहे. तोंड कुठं आहे माझं? जा बाबा, माझं ना असंच आहे बघा. अहो, मला क्लिप, ते फुलपाखरूवाली क्लिप पाहिजे होती. मस्त 10 रुपयेमध्ये भेटली, घेऊन टाकली. आणि ते टोपलीवाल्या का मावशी पण लय भारी वाटत होते, त्यांना पण घेऊन टाकलं. अहो, कोंबडा सुद्धा माझा रविवारच्या बाजारात विकायला होता. परत त्यांना आमच्या सानूसाठी हळदीचं ती ज्वेलरी आले की नाही, तसली घ्यायची होती, मुंडावळ्या घ्यायच्या होत्या आणि ते बोलतात ना मळवटपट्टी, ती सुद्धा घ्यायची होती. व म्हणून तिथल्या कुठलं दुकानाचं नाव मंगल स्टोअर का काहीतरी, तिथल्या आपल्या शेडगेवाडी फाट्यावरच्या दुकानावर गेलो. अहो, स्वामींची मूर्ती पण लय भारी होती.
मी हे काढली बघ. है ना?
तुम्ही तर बोला डायमंडची नाजूक असे.
नाजूकच बघते ना.
राणीच्या जाऊबाईचा फोन आलेला की जशी तुला मळवटपट्टी घेशील तशी तुझ्या नवऱ्याला पण घे, म्हणून दोन मळवटपट्ट्या सारख्या सारख्या काढायच्या होत्या आणि तिला बारीक नाजूक डिझाईन पाहिजे होती. आता दोन सारख्या काय भेटेना झाले त्या, लय हुडाकल्यानंतर कशा तरी दोन भेटल्या राव. पण एवढ्या महाग, 100 रुपयाचं एक पाकिट. अहो, मळवटपट्टी, मुंडवळ्या सगळ्याच गोष्टी महाग झालेल्या. पण आपल्याला लग्नासाठी तर माहिती आहे लय रुमाला लागतात, ते बॉबी पिन, सेफ्टी पिन, काय काय चिटूर फुटर घ्यायलाच आम्हाला 2 तास लागले. लय भूक लागलेली, चल म्हणलं लगेच गाडीत जाऊन बसूया आणि घरी जाऊन गपचूप जेवायचं आहे ते. तर तिकडं का आजोबा जुबा केसरी चाललेलं व दर गाडीत बसलं ना तर म्हाताऱ्या माई माणसांची ना गडबड सडबड बघायला ना जबरदस्त मज्जा येते. इथं या मावशीबाईची गाडीत उतरताना लय गडबड, धाडकीनं दरवाजा आपटलेला बघा. आणि इकडं कोणाचं काय तर कोणाचं काय चाललेलं होतं. पण कसं तरी बाई येळापूरपर्यंत पोचलेलं होतं थांबत थांबत. सगळीच माणसं उतरली येळापूरमध्ये, मग आम्ही दोघीच राहिलो आणि घरी आलो.
आज तुमचे मसरे घेते. बरं, जरा काय बोलायचं सांगा. कुंभवाडीचे माझे सासरे मसराकडे गेले.
हे आहेत मामांजी. मामांजी म्हणजे माझे सासरे लागतात ना, गणेश कुंभवडे. लय मजाक मस्करी करतात, मसराला घे म्हणत होते माझ्या.
हा बघा मंडळी, हे माझे सासरे आहेत, सासरे. एवढं काय मान्यता द्यायचे?
एवढा जीव वैतागलेला, घरातलं काम आवरून तिच्याबर तिच्या शॉपिंगला ॲब्रो बिब्रोला गेली आणि येताना डुगडुगमधनं केसाची हालत बघा, नुसती भाऊ खाऊन फुगल्यासारखी अशी फुगून झालेली पंख्यानं हवा घेऊन घेऊन. एक तर डोंगर चढायची कॅपॅसिटी नव्हती, तुम्हाला माहिती आहे ना आमचं घर थोडंसं डोंगरावर आहे, चढू नव्हतं वाटत, लय वैताग आलेला, पायाचा गोळा आलेला आहे. पण ही नवरी बाय नवऱ्याबर बोलण्यातच बिझी होती, म्हणजे कोणतं माणूस बाजूला आहे ते पण माहीत नाही. घरी आल्या आलेल्या तिनं तर पसाराच काढला. ही तिच्या हळदीची साडी, ब्लाऊज कसा शिवलाय ते बघत होती, जा भारी वाटत होती. आता हळदीलाच कसला लुक कर.
बऱ्यापैकी लागले.
जीन्स वरती साडी नेसायची चालली.
घरात घालायच्या साड्या का? घरात घालून काम करायला लागणार आहे जेवढी. काय फायदा नाही डिझायनर ब्लाऊज शिवून. इकडे ये, इकडे ये. हा, आता मागं फिर, मागं फिर, तिकडे ये की. आणि आता चाल, चाल ना, तिकडे बघून चाल. हे बघ, हिला साडी पाटून पल्ला निघालाय आणि हिला लग्न करायचं. ह्या पोरगीचं 4 दिवसावर लग्न आहे आणि हिला साडी नेसायला येईना. आईच्या गावात कसं व्हायचं ग तुझं? साडी मागून निघाले, साडी पूर्ण निघाली. जाणे. तू ये ना इकडे, तूच बघ, पाठचा पदर. आता तिकडे फिर, तिकडे फिर. तेव्हा
आहे ना हे नाही.
साडी लग्नाला किती दिवस राहिले?
चपटून
4 दिवसावर.
मला येते साडी नेसायला.
पूर्ण खाली तिकडे बघ ना.
आई होई काय?
गाव हसून हसून नुसता पोटात गोळा आला, डोळ्यातनं पाणी व्हायला लागलं, नुसतं लोळून लोळून दोघीजण हसत होतं. एकतर जीन्सवर साडी घातली, साडीचा पल्ला निघालाय. काय राव, 4 दिवसावर लग्न आलंय, नि करणार काय? लय भूक लागलेली. गण्याचा बटाटा फ्रायचा आम्ही पाक फडशा पाडला. 4 वाजता आमची म्हातारी आहे परत येळगावला जायला निघाली. 4-5 दिवस लिकीकडे राहिली ना, आमच्या आईच्या डोळ्यात जरा पाणी आलं. म्हातारी घरात जरा असली ना तेवढीच लुडबुड लुडबुड मज्जा येते. मग ती काय म्हणाली, मला मिनी फाट्यावर बसवायला आहे. इष्टीला बसवलं ना, ती एकटी जाते येळगावपर्यंत. एवढी आमची 90 वर्षाची म्हातारी आई असून सुद्धा. अहो, आम्ही तिची बॅगच घरी विसरून आलो. गण्यानं पटापट पटापट सायकलवरनं आणून दिली. आता ते काय झालं, सकाळी नाही का आमची माझी मावस सासू चरणाला गेली, बबडी मावशी म्हणजे माझ्या आईची मोठी बहीण, ती चरणावरून येणार होती आणि येता येता त्याच एसटीत बसवणार होते. हे असं वाटतं की नाही, पंढरीला ते चाललेली माणसं, वारीला चाललेली, असंच वाटत होतं ना, लय भारी वाटत होतं. मी त्यांचा हळूच लपून व्हिडिओ काढला. तास वाट बघितल्यानंतर कराडची गाडी आली. हा कंडक्टरला ना जरा वेळ थांबवाय सांगितले. आमच्या म्हाताऱ्याला चढता येत नाही ना, कंडक्टरच्या बाजूला सीटवर बसवलं.
Bye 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 bye. म्हाताऱ्याला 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 म्हातारे म्हातारे.
म्हातारे म्हातारे म्हणता म्हणता अख्खी इष्टी आमच्या तोंडाकडे बघायला लागली. म्हणत असतील की कसल्या पोरी येड्या त्या नुसत्या वरडतात आहे. तर मंडळीनं, असला आमचा दिवस एक नंबर भारी गेला बघा. अहो, अजून उद्यापासून हळद लागणार आहे, चुडा भरायचा आहे, देवाला जायचं आहे, लय काही काही कार्यक्रम आहे आणि तुम्हाला पण बघायचं आहे बरं का मंडळी.